हात उसनवार घेतलेली रक्कम परत न केल्याने आणि दिलेला चेक अनादरित झाल्याने आरोपी संदीप स्वामीनाथ शुक्ला याला नंदुरबार येथील अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकारी श्रीमती स्मिता एस वानखेडे यांनी 1 वर्षाचा साधा कारावास आणि 16,77,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची शिक्षा सुनावली आहे. फर्यादी अजित मेवलदास नानकानी यांनी संदीप शुक्ला यांना 12 लाख रुपये हात उसनवार दिले होते. या रकमेच्या परतफेडीसाठी शुक्ला यांनी नानकानी यांना धनादेश दिला होता, जो बँकेत वटवण्यास टाकल्यावर अनादरित झाला. त्यानंतर नानकानी यांनी न्यायालयात निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट कलम 138 नुसार खटला दाखल केला होता. आरोपी संदीप शुक्लाने आपल्या बचावासाठी चेकबुक गहाळ झाल्याचं कारण दिले होते आणि चोरी केलेला चेकचा दुरुपयोग करून फर्यादीने खोटा खटला दाखल केल्याचा दावा केला होता. परंतु खटल्याच्या चौकशी अंती फर्यादीची कायदेशीर रक्कम आरोपीकडे घेणे असल्याचं सिद्ध झाले. तसेच आरोपीच्या बँक खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने धनादेश अनादरित झाल्याचंही न्यायालयासमोर स्पष्ट झाले आहे. दिनांक 2 मे 2025 रोजी न्यायालयाने हा निकाल दिला. नुकसान भरपाईची रक्कम 2 महिन्यात न भरल्यास आरोपीला आणखी 6 महिने साधा कारावास भोगावा लागणार आहे. या खटल्याचं काम फर्यादीतर्फे ॲडव्होकेट सलीम ए वोरा, ॲडव्होकेट SK Shaikh आणि ॲडव्होकेट अविनाश एस राजपूत यांनी पाहिले.